श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगा वेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं. आता आम्ही आहोत श्रीकृष्णांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली भूमी, पावन झालेली नगरी म्हणजे द्वारिका. आणि आम्ही अगदी द्वारका मंदिराच्या समोर आहोत आणि आता आहोत ते द्वारिकाजवळील द्वारिका की गलियों में. हो, ही रात्रीची वेळ आहे. आम्ही इथे पोचल्यानंतर संध्याकाळ झाली होती आणि आम्ही विचार केला की आपण सकाळी अगदी छान असं प्रसन्न वातावरणात द्वारकाधीशांचं दर्शन घेऊयात. आणि आत्ता रात्री आम्ही त्या तिथल्या ज्या गल्ली आहेत तिथे आम्ही फिरत होतो आणि तेव्हा प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक ठिकाणी दिसत होते ते म्हणजे हे श्रीकृष्ण, बाळकृष्ण. इतक्या विविध रूपांमध्ये त्यांनी दर्शन दिलं. आणि खरेदी करण्यासारखं तर म्हणजे अगदी चपलांपासून कपड्यांपर्यंत, म्हणजे घागरे म्हणू नका, लहान मुलांपासून मुलींपासून मोठ्यांपर्यंत साड्या म्हणू नका, इतकं सुंदर सगळं कलेक्शन तिथे होतं. आणि असे हे मूर्तींना घालण्यासाठी कपडे, मुकुट, त्यांना जी प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांची बासुरी, त्यांचा मुकुट म्हणू नका, त्या मुकुटाला लावण्यासाठी मोरपंख, प्रत्येक गोष्ट इथे विकायला होती. म्हणजे त्यांची मटकी जी आपण फोडतो ना, हे पहा इथे ते सुद्धा इथे होतं. आणि आता सध्या आपण बांगड्या, पैंजण असे शृंगार करायला कंटाळा करतो, इथे पहा. आता ही आहे सकाळची वेळ, सकाळचे साडेसहा पावणे सात वाजले आणि आम्ही इथे आता दर्शनाच्या लाईनला लागणार आहोत. तेव्हा बाहेरूनच मी मंदिराचा असा एक छोटासा व्ह्यू घेतला, कारण मंदिराच्या आतमध्ये आपल्याला व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी अजिबात करून देत नाहीत आणि त्याचा अट्टाहास मी केला पण नाही, कारण मला इथे फक्त आणि फक्त भगवंतांना डोळे भरून पाहायचं होतं आणि तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढा मी खरोखरच प्रयत्न करतेय. पण ह्याचा अनुभूती जर घ्यायची असेल ना तर तुम्हाला इथे प्रत्यक्षात येणं खरोखरच खूप गरजेचं आहे. हा ध्वज पहा जो फडकतोय ना, तो आपल्याला ही ग्वाही देतो की मी सदैव तुमच्यासोबत आहे, तुम्ही तुमचं फक्त कार्य करत राहा आणि तुमची सतसत विवेक बुद्धी ही याचा योग्य वापर करून तुम्ही फक्त तुमचं कार्य करत राहा. आणि तिथे दर्शन झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही लगेचच हे रुक्मिणी मंदिर आहे.
जल
हे थोड्या अंतरावर आहे त्या द्वारकाधीश मंदिरापासून. आणि असं म्हणतात की द्वारकाधीशांचं दर्शन झाल्यानंतर इथलं दर्शन घेतलं तर ती तुमची यात्रा ही सफल होते. आम्ही इथून दर्शन घेऊन लगेचच बाहेर पडलो आणि बाहेर आल्या आल्या ना इथे काही गवळी बसले होते, ते ताक विकत होते. अगदी ताजं ताजं असं ताक आणि ते सुद्धा भगवंताच्या दारातच अमृतासारखी अगदी चव होती. त्याचा आनंद घेतला आणि लगेच पुढे निघालो, कारण दुपारी इतर मंदिरं बंद होतात. आणि इथे बीचवर आलो आणि बीचवर आलो आणि पाण्याला स्पर्श नाही केला तर मी मात्र म्हणजे मला शक्यच होणार नाही. त्यामुळे काही क्षण फक्त मी त्या पाण्याला स्पर्श करून पुढच्या प्रवासाला निघालो. आणि हे आहे भेट द्वारका. हे पाहून आम्ही पुढे निघालो. हे आहे सोने की द्वारका आणि इथे आतमध्ये सुंदर असे पूर्ण, आता ही सोने की द्वारका म्हणजे काय, तर जेव्हा द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांनी ह्या नगराची निर्मिती केली द्वारिका, तेव्हा ती सोन्याची नगरी होती असं म्हणतात आणि जी पाण्यात बुडाली आणि त्याचंच एक रूप म्हणून त्यांनी इथे असं आपल्याला ही नगरी तयार केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पहा, इथे त्यांच्या जन्मापासून म्हणजे वसुदेव आणि देवकी जेव्हा जेलमध्ये असताना त्यांना जन्म दिला तिथपासून त्यांनी त्यांचं मग तिथे कोणते कोणते ऋषी किंवा आपले अगदी संत तुकाराम वगैरे सुद्धा तिथे दाखवलेले आहेत. हे पहा, तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे त्यांनी अशा चित्र स्वरूपात आणि मूर्त्यांच्या स्वरूपामध्ये थोडेसे त्यांना इथे पहा, अगदी म्हणजे यशोदा मैया म्हणा, जेव्हा गोवर्धन पर्वत उचलला, ह्या अशा सगळ्या गोष्टी त्यांनी इथे छोट्या छोट्या भागामध्ये अशा दाखवलेल्या आहेत. आणि प्रत्येक म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या त्यांनी इथे हुबेहूब अगदी रेखाटण्याचं, म्हणजे आपण काय म्हणू की आपल्या डोळ्यासमोर ते घडतंय ना, अगदी असंच वाटतं. हे पहा, इथे रासलीला दाखवलेली आहे, त्यानंतर गोपी तलाव दाखवला आहे इथे.
आणि जसं आपण पुढे जाऊ प्रत्येक गोष्ट अगदी इथे आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या सगळ्या इथे संत मीराबाई आणि आपण हे जे द्वारकाधीश मंदिर जे आहे ना इथेच मीराबाई भगवान श्रीकृष्णांमध्ये विलीन झाल्या. आणि असं मधोमध्ये ना हे पहा, हे श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी आणि वरती वासुकी, असं म्हणजे जिथे श्रीकृष्ण आहेत तिथे त्यांचे बंधू म्हणजे वासुकी आणि पत्नी ही त्यांच्या चरणाजवळ. अगदी जीवनाचा सार अगदी एकाच ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि हे सगळं पाहताना इतकं सुंदर वाटत होतं की अगदी त्यांचे जीवनपट त्यांनी असा उभेउभ उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे ह्या ज्या काही अष्टलक्ष्मीसुद्धा इथे त्यांनी करून अशा संपूर्ण एकेका भागामध्ये त्या दाखवलेल्या आहेत. आणि ह्या सगळे मूर्तिकाम पाहताना त्या मूर्तिकारांनी अक्षरशः स्वतःचे प्राण ओतून त्यात ठेवले असावेत असं वाटत होतं. आणि मला लहानपणी एक श्रीकृष्णांची मालिका लागायची, रामानंद सागर यांची होती ती, त्याची आठवण झाली की त्यांनी पण किती सुंदर अशी मालिका ती बनवली होती की ते सगळं असं लहानपणी जे आपण पाहिलेलं असतं, कारण कुठलीही गोष्ट आपण लहानपणात जेव्हा पाहून ऐकतो ना तेव्हा ती जास्त डोक्यामध्ये छान आपल्या बसलेली असते. आणि लहानपणी आमच्या रामायण महाभारत ह्या मालिका असायच्या, त्यामुळे ते आठवणीत आलं आणि खरोखरच मला त्याचंही कौतुक वाटलं की जसं इथे मूर्तिकाराने ही सगळी कमाल केलेली आहे तशीच रामानंद सागर त्यांनी पण ती मालिकेमार्फत किती म्हणजे ह्या सेवाच घडतात नाही का, एकेकांच्या हातून जी सेवा घडायची असेल तर ती त्या त्या स्वरूपात घडत असते. मग कोणाची मूर्तीच्या स्वरूपात घडते, कोणाची एखादी मालिका बनवण्याच्या स्वरूपात, ज्याच्या नशिबात जसं असेल त्या स्वरूपात. आणि असं पूर्ण बघा, संपूर्ण त्या मूर्तीच्या भोवतालाने असं पूर्ण त्यांचा जीवनपट असा तिथे दाखवलेला आहे. आणि इथे आपण लिप्पण आर्ट जे म्हणतो ना तेही काही भिंतींवरती केलेलं होतं, कारण गुजरातमध्ये ते खूप फेमस आर्ट आहे ते. आणि इथे बघा वासुदेव जेव्हा श्रीकृष्णांना यमुना नदी पार करून नेत होते, इथे पाळणा झुलवायला ठेवला होता, तोही सगळेजण अगदी मी पण त्याचा आनंद घेतला होता झुलवण्याचा, कारण आपल्या हातून मला तरी असं वाटतं की आपण तिथे गेलोय त्यांच्या इथे, म्हणजे प्रत्येक धुळीच्या कणामध्ये सुद्धा ते तिथे आहेतच. आणि बघा इथे का कालिया मर्दनाचं जे मूर्तिकाम केलेलं आहे तेही इथे आहे.
अशा सगळ्या गोष्टींची आहे ना अशी एक रिकॅप जे म्हणतो ना आपण, ते सगळं मला असं आठवत होतं की आपण असं हे. आणि इथे पहा भगवत भागवत कथा जी सांगतात ना त्याचंही त्यांनी तिथे असं थोडंसं केलेलं आहे. त्यानंतर जगन्नाथपुरीची एक झलक त्यांनी केली. आणि इथे आहे पहा खूप मोठ्या आकारामध्ये असा मनोमद बाळकृष्ण असा सजवून ठेवलेले होते. आणि मी दोन मिनटं, दोन क्षण, अगदी मिनटं कशाचे, पण मी त्यांची सेवा करण्याची संधी काही माझी हुकून दिली नाही आहे. आणि अगदी त्यांची सेवा करून घेतली आणि मनाला इतकी शांतता मिळाली की तिथे जाऊन आपल्याला ह्या गोष्टी करता येत आहेत. मला शब्द नव्हते की त्यांचे धन्यवादच फक्त मला करता येत होते की तुम्ही मला ही संधी दिलीत, मला दर्शन दिलं. ह्या पलीकडे माझ्या तोंडातून काहीच येत नव्हतं. आणि असा हा पट पाहत पाहत आम्ही हे पहा लिप्पण आर्ट पाहत होतो आम्ही, कारण कला ही मला नेहमी खेचून नेतेच. आणि हे पाहत असताना पुढे मला काही गोष्टी ज्या इथे द्वारकेबद्दल माहीत झाल्या किंवा काही माहीत होत्या आणि नव्याने काही माहीत झाल्या, तर ते मी सांगण्याचा आता तुम्हाला प्रयत्न करते. आता द्वारका म्हणजे चार धामांपैकी एक धाम आणि गोमती नदीच्या बाजूला द्वारकाधाम आणि रुक्मिणी मंदिर अशी दोन मंदिरं आहेत जी मारू गुर्जर शैलीमध्ये बनवलेली आहे. त्याला सोलंकी शैलीच्या नावाने पण ओळखलं जातं. द्वारकाधीश मंदिर हेच स्थान आहे जिथे मीराबाई भगवान श्रीकृष्णांमध्ये विलीन झाल्या. आणि ह्या सगळ्यामध्ये द्वारका हे एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं ठिकाण आहे, कारण श्रीकृष्णांचा जन्म हा मथुरामध्ये झाला आणि तोही जेलमध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव वसुदेव आणि आईचं नाव देवकी. आणि त्यांनी वसुदेवांनी त्यांना यशोदा आणि नंद यांच्या घरी पालनपोषणासाठी नेऊन सोडलं होतं. आता ही कथा सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यानंतर जेव्हा महाभारताच्या काळामध्ये, आता ते महाभारत पुन्हा खूप मोठा विषय, पण त्यांनी शत्रूपासून म्हणजे जरासंधाने कालयवनाच्या मदतीने मथुरेवर सतरा वेळा आक्रमण करून यादवांचा पराभव केला होता. तेव्हा या मथुरा नगरीवर शत्रूंच्या आक्रमणामुळे श्रीकृष्णांनी अठराव्या वेळी विश्वकर्मा यांच्या मदतीने हे सोन्याचं शहर वसवलं, जे शत्रूंना सहज प्रवेश करता येणार नाही असं होतं. आणि संस्कृतमध्ये द्वारका म्हणजे स्वर्गाचे प्रवेशद्वार, द्वार म्हणजे द्वार, दरवाजा आणि का म्हणजे ब्रह्मा. या शहरालाच इतरही नावं आहेत, ती म्हणजे मोक्षपुरी, द्वारकामती आणि द्वारकावती. या नावांनी सुद्धा ह्या द्वारका किंवा द्वारिकेला ओळखलं जातं. आणि संशोधनानुसार साडेतीनशे वर्षांपूर्वी हे शहर अस्तित्वात असावं आणि त्यानंतर समुद्राची पातळी वाढल्यानं ते पाण्याखाली गेले असावं. पण श्रीकृष्णांना ह्याची पूर्वकल्पना असणारच किंवा होतीच. गांधारीच्या शापामुळं श्रीकृष्ण जाणून होते की एके दिवशी यादवांच्या कुलाचा जसा नाश होणार आहे तसाच द्वारकेचाही होणार. हे पाहत पाहत आम्ही जसं बाहेर पडलो, इथे पहा मीराबाईंनी जे विष प्राशन केलंय ते दाखवल्यानंतर तर म्हणजे जाताना असं वाटत होतं ना की आपल्याला जीवनाचा सार हा अशा ठिकाणी जाऊनच कळतो आणि तेव्हा आपल्या जीवनाचं महत्त्व की आपण ते कसं घालवायला हवं आपलं जीवन ह्याची एकदा आपल्याला जाणीव होते. आणि हे सगळं पाहता पाहता आम्ही आता बाहेर निघालो आणि आसपास जे काही अजून पाहण्यासारखं होतं ते म्हणजे हनुमान दांडी. हे मंदिर जे आहे ते मकरध्वज म्हणजे आपले जे हनुमंत आहेत त्यांचा मुलगा, हे त्यांचं एकमेव मंदिर आहे इथे की जे त्यांचं पितापुत्रांचं मंदिर आहे.
आता ह्याचीही कथा खूप वेगळी आहे. प्रत्येक कथा आपण काही इथे सांगू शकत नाही. नंतर माता रुक्मिणी मंदिर आपण पाहिलंच. त्यानंतर भडकेश्वर महादेव मंदिर आहे, ते शिवलिंग आकारामध्ये मंदिर. हे सगळं पाहत पाहत आम्ही पुढे गेलो ते गोपी तलाव. हे गोपी तलाव जे आहे ना, त्यामध्ये जी माती आहे ती पिवळ्या रंगाची आहे किंवा ही रंगीत जी माती आहे हिलाच आपण जे गोपीचंदन म्हणतो आणि गोपीचंदन म्हणून जे आपण भगवंताला अर्पण करतो किंवा आपण स्व स्वतः धारण करतो, तर ते आपल्या इथे जिथे जिथे मिळतं ते त्या तिथूनच येतं. आणि ते मी म्हणजे तिथून घेऊनच आले की मला वाटलं की हेच प्रसाद म्हणून आपण लोकांना खरं तर द्यायला हवं, कारण तिथला प्रसाद तर आपण देणारच, पण ती मातीसुद्धा म्हणजे अगदी प्रसाद स्वरूपात मी सगळ्यांना द्यायला घेऊन आले होते. पुढे मी दाखवेलच तुम्हाला ती. आणि तिथे जो अनुभूती येते ना ह्या प्रत्येक गोष्टीची, म्हणून मला असं वाटतं की आपण हे जे आपण प्रवास यात्रा जे करायला हवं ना, ते अशा स्वरूपात करायला हवं की हे पहा, आपल्याला असं मूर्ती तिथपर्यंत जाता येतंय. म्हणजे मला भगवंत जवळ आहेत ह्याची जी मनाला आनंद होता ना, तो वेगळाच होता काहीतरी, की हे सगळं मला इथे येऊन ते माझ्या जवळ आहेत ह्याचा मला खूप आनंद होत होता. आणि शेवटी हा कल्की अवतारही त्यांनी इथे दाखवलेला आहे. तेव्हा थोडं छातीत धस्सच होतं की पुढे काय होणार आहे ते खरोखरच भगवंताला माहिती. आणि मी जे म्हटलं ना हनुमान दांडी मंदिर, ते हेच पहा. आणि आता असं सगळं करत करत आम्ही इथून बाहेर पडलो आणि ते आलो आहोत गोपी तलावाच्या इथे. इथे आलो खरं, पण संपूर्ण त्या तेच डोक्यामध्ये होतं, श्रीकृष्णांचा जन्म, त्यानंतर त्यांची पूर्ण जीवनपट आणि प्रत्येक गोष्ट अशी ती रिकॅप होत होती. आता इथे पहा, हा तलाव अजूनही जसाच्या तसाच आहे असं इथं मान्यता आहे. ती झाडं म्हणजे जाणव असं वाटत होतं ना की ह्या कणांमध्ये सुद्धा भगवंत आहेत, ते कुठून तरी आपल्याकडे पाहत असतील, आपल्याला ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतील. आणि इथे काही जण जे बसले होते ना बाजूला, ते खूप अशी ध्यानधारणा करत होते, नामस्मरण करत होते. बघून म्हणजे मला खूप विशेष वाटत होतं. आणि कृष्ण भक्त तर खरोखरच खूप विलीन होऊन करतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि इथून पुढे आम्ही गेलो ते म्हणजे नागेश्वर मंदिरामध्ये.
इथे आल्या आल्याच महादेवांची भव्य दिव्य अशी मूर्त दिसली आणि नतमस्तक झाले की ती जी भव्यता आणि दिव्यता आहे ना, ती डोळ्यात साठवणं सुद्धा खूप कठीण आहे. आणि हेच ते मंदिर, नागेश्वर महादेव मंदिर. नागेश्वर म्हणजे सर्पांचा देव. आणि इथे पहा, हे असं मंदिर आहे ना, खाली आहे, म्हणजे ह्याची जी पिंड आहे ही भूमिगत गर्भगृहामध्ये आहे. याला दारुकावन असंही म्हणून ओळखलं जातं. आता हे जे नागेश्वर मंदिर आहे हे भगवान शंकराला समर्पित एक प्राचीन गुजरातमधलं द्वारका शहराजवळ असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे. काही जण महाराष्ट्रातलं हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ आणि पुण्यातील सोमवार पेठेमध्ये नागेश्वर महादेव आहे असं काही जण म्हणतात की काही हे आहे, काही ते आहे. त्यानंतर काही क्षण मी इथं ध्यान करून नामस्मरण केलं आणि आराध्यांचे मनोभावे धन्यवाद मानले. या जन्माचे सोने झाले, जीवन सार्थकी लागले. हिंदू धर्मात जन्माला येऊन आम्हा उभयतांचे व आमच्या मुलांचेही चारधाम दर्शन झाले. भगवंता, तुला त्रिवार नमन आणि अनंत कोटी कोटी धन्यवाद की याची देही याची डोळा तुम्ही आम्हाला दर्शन दिले. आता इथे मी म्हटलंय की आमचे चारधाम दर्शन झाले, कारण यूट्यूब चॅनल हे मी आत्ता चालू केलं आहे आणि हे माझं चारधामपैकी चौथं धाम होतं, कारण माझे इतर चारधाम हे आधी झालेले आहेत. आणि आम्ही असे बाहेर आलो आणि आता ही द्वारकेची नगरी, द्वारकाधीश म्हणजेच भगवंत श्रीकृष्ण आणि माझे आराध्य सांब सदाशिव ह्यांना नागेश्वर महादेव यांच्या दर्शनाने मी आजच्या या ब्लॉगची सांगता करते आहे. आजचा हा ब्लॉग आवडल्यास ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life's Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.